Dhurandhar हा चित्रपट जर तुम्ही पाहिला असेल तर त्या चित्रपटामध्ये जी महत्वाची पात्र आहेत, मग रहमान डकैत असेल, SP Aslam Chaudhari असेल किंवा इतर काही पात्र आहेत, त्यांचा काय रोल होता, खरोखर ते अस्तित्वात असताना त्यांनी काय काय केलं होतं, या गोष्टी आपण डिकोड केलेल्या आहेत. पण एक पात्र राहिलेलं होतं, ते म्हणजे मेजर इक्बाल. मेजर इक्बाल हे पात्र खरं तर इलियास काश्मीरी नावाच्या एका दहशतवाद्याच्या, एका ISIच्या हँडलरच्या किंवा पाकिस्तानी मिलिटरीमध्ये काही काळ काम केलेल्या एका व्यक्तीच्या नावावर आहे. कोण होता इलियास काश्मीरी आणि त्यानं काय काय केलं ते बघण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट इलियास काश्मीरीच्या आयुष्यातली ती म्हणजे 27 फेब्रुवारी 2000 या दिवशी घडलेली. या दिवशी भारताच्या राजौरी सेक्टरमधल्या कमांड पोस्टवरती 7 ते 8 मराठा लाईट इन्फंट्रीचे जवान काम करत होते. त्याच्याबरोबर समोर पाकिस्तानची पोस्ट होती. तिथं पाकिस्तानची मिलिटरी मोठ्या प्रमाणावर होतीच, पण त्याशिवाय तिथं पाकिस्तानी मिलिटरीच्या म्हणजे SSGच्या ड्रेसमध्ये असलेले 25 दहशतवादी देखील होते. म्हणजे पाकिस्तानी सैन्यानं फायरिंग केलं, त्या फायरिंगला भारतीय जवानांनी उत्तर दिलं. हे उत्तर देताना दुसऱ्या बाजूने या 25 दहशतवाद्यांनी जे पाकिस्तानी आर्मीच्या वेशात होते त्यांनी दुसऱ्या बाजूने भारताची बॉर्डर क्रॉस केली आणि भारताच्या बॉर्डरमध्ये घुसले. म्हणजे यांना बॉर्डरमध्ये घुसवण्यासाठीच पाकिस्तानी आर्मीनं कव्हर फायर केलेला होता. हे सगळे आत घुसले आणि त्यांनी भारताच्या पोस्टवरती असलेल्या मराठा लाईट इन्फंट्रीच्या जवानांना मारून टाकलं. त्याच्यामध्ये भारताचे एक जवान होते भाऊसाहेब मारुती तळेकर. महाराष्ट्राच्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या श्रीगोंदा तालुक्यातल्या कोळगाव या गावचे तळेकर यांची इलियास काश्मीरीनं तिथं हत्या केली आणि त्यांचं मुंडकं धडावेगळं करून ते शिर घेऊन तो बॉर्डर क्रॉस करून पाकिस्तानमध्ये परत गेला. पाकिस्तानमध्ये जाऊन त्यानं या मुंडक्याबरोबर एक विचित्र गोष्ट केली, ती म्हणजे त्याच्यासोबत तो तिथं फुटबॉल खेळला. आणि नंतर पाकिस्तानचे तेव्हाचे जे आर्मी चीफ होते किंवा पाकिस्तानचे सरकारचेच प्रमुख बनले होते, त्यांनी सत्ता ताब्यात घेतलेली होती, ते म्हणजे जनरल परवेज मुशर्रफ यांना त्यानं ते मुंडकं भेट म्हणून दिलं. जनरल परवेज मुशर्रफ यांनी इलियास काश्मीरीला त्याच्या या कृत्यासाठी 1 लाख रुपये बक्षीस दिलं होतं. इलियास काश्मीरीची स्टोरी फक्त एवढ्यावर थांबत नाही, त्यानं अनेक कारवाया केलेल्या आहेत आणि या सगळ्या कारवायांमधून त्यानं हे सिद्ध केलं की भारताबद्दल त्याच्या मनात प्रचंड द्वेष होता. इलियास काश्मीरीची कशी स्टोरी आहे आणि इलियास काश्मीरीचा शेवट कसा झाला ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Ilyas Kashmiri म्हणजे नावाप्रमाणे तो मूळचा काश्मीरचा, पण जो काश्मीर भारताच्या ताब्यात आहे तिथला नव्हे, तर पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमध्ये त्याचा जन्म झाला होता. समहानी व्हॅली नावाचं एक खोरं आहे, त्या खोऱ्यामध्ये त्याचा जन्म झाला. त्यानंतर तो कराचीमध्ये थोडं शिक्षण त्यानं घेतलं, त्यानंतर थोडं शिक्षण त्यानं आपल्याच काश्मीरच्या प्रांतामध्ये घेतलं. या सगळ्यानंतर त्याला इस्लामसाठी काहीतरी करायची ओढ होती आणि त्यासाठी तो तालिबानकडे ओढला गेला. तालिबान, अल कायदा या दहशतवादी संघटनांच्या तो संपर्कात आला. त्याला काहीतरी करायची संधी त्याच्या तरुणपणी तिथं मिळाली. म्हणजे USSRच्या विरोधात USSRचं सैन्य अफगाणिस्तानमध्ये आलेलं होतं, याबद्दल तुम्ही ऐकलेलं असेलच. मग अमेरिका तालिबान्यांना आणि अल कायदाला सोबत घेऊन USSRला बाहेर ढकलायचं काम करत होती. त्यावेळी याच इलियास काश्मीरीनं अल कायदा आणि तालिबानला मदत केली आणि तो तिथून त्यांचा महत्वाचा साथीदार बनला. तालिबानच्या दहशतवाद्यांना ट्रेनिंग द्यायचं काम इलियास काश्मीरी 1980च्या दशकात करत होता. नंतर 80च्या दशकानंतर जेव्हा तिकडचं प्रकरण थंड झालं, थोडक्यात USSRनं माघार घेतली आणि अमेरिकेला संपूर्ण ताबा मिळाला, तालिबानच्या हातात अफगाणिस्तान आला, त्यानंतर मग इलियास काश्मीरीनं आपला रोख भारताकडे वळवला आणि मग भारतामध्ये त्याच्या दहशतवादी कारवाया चालू झाल्या. 1980च्या दशकात इलियास काश्मीरीनं हरकतुल जिहाद अल इस्लामी नावाची एक दहशतवादी संघटना निर्माण केली. या संघटनेच्या माध्यमातून तो भारतावर हल्ले करायला लागला. याच काळातली गोष्ट आहे, 1990 ते 95 दरम्यानची गोष्ट आहे, ज्यावेळी मौलाना मसूद अझहरला भारतीय सैन्यानं अटक केलेली होती आणि त्याला भारतात कैद करून ठेवलं होतं. त्याला सोडवण्यासाठीचा प्रयत्न हे काश्मीरमधले दहशतवादी करत होते. पाकिस्तानच्या दहशतवाद्यांची त्यांना मदत होत होती. या काळात याच इलियास काश्मीरी, अल हदीद आणि ओमर सईद शेख या तिघांनी मिळून एक प्लॅन आखला आणि काही परदेशी प्रवाशांना किडनॅप केलं आणि त्यांच्या बदल्यात मौलाना मसूद अझहरला सोडवण्यासाठी भारत सरकारवर दबाव आणला. त्या बदल्यात भारतीय पोलिसांनी त्या सर्व प्रवाशांना व्यवस्थितपणे सोडवलं आणि त्यांची मुक्तता केली. त्यामुळं हा प्लॅन सक्सेसफुल झाला नाही, मौलाना मसूद अझहर सुटला नाही. पण परत तुम्हाला सर्वांना माहिती आहे की 1999 साली जे प्लेन हायजॅक करण्यात आलं, जे कंधारमध्ये नेण्यात आलं, त्यावेळी मात्र भारत सरकारला मौलाना मसूद अझहरला सोडावं लागलं आणि त्या प्लॅनमध्ये देखील इलियास काश्मीरी होता. इलियास काश्मीरीला अल कायदाबद्दल किंवा तालिबानबद्दल विशेष प्रेम होतं, त्यामुळे त्या संघटनांसाठी देखील तो काम करायचा. आणि 2001 मध्ये 11 सप्टेंबरला वर्ल्ड ट्रेड सेंटर पाडलं गेलं. या दहशतवादी हल्ल्यामध्ये अल कायदाचा हात होता. ओसामा बिन लादेन यानं ती जबाबदारी घेतली होती. त्यानंतर मात्र अमेरिकेनं पाकिस्तानवर दबाव टाकला आणि पाकिस्तानचे लष्करशाह जनरल परवेज मुशर्रफ यांनी त्या बदल्यात अमेरिकेला सपोर्ट करताना पाकिस्तानमध्ये असलेल्या सगळ्या दहशतवादी संघटनांच्या नाड्या आवळायला सुरुवात केली. आणि याच वेळी मग इलियास काश्मीरी हा, ज्याला जनरल परवेज मुशर्रफ यांनी एकेकाळी 1 लाख रुपयाचं बक्षीस दिलं होतं त्याच्या दहशतवादी कारवायांसाठी, त्याच इलियास काश्मीरीला जनरल परवेज मुशर्रफ यांनी अटक करायला लावली आणि पुढच्या काही काळ तो कैदेत राहिला. 2007 साली तो कैदेतून सुटल्यानंतर आता त्याचं रूप पूर्णपणे पालटलेलं. आतापर्यंत तो पाकिस्तान सरकारला मदत करणारा आणि भारताविरुद्ध दहशतवादी करणारा व्यक्ती होता, पण आता तो पाकिस्तान सरकारच्या विरुद्ध देखील कारवाया करायला लागला आणि भारताच्या विरुद्ध कारवाया तो स्वतःच्या जीवावर करायला लागला. त्याचवेळी त्यानं बेनाझीर भुट्टो यांची हत्या केली. 2008 मध्ये जो भारतातला 26/11चा हल्ला झाला, त्यामध्ये त्यानं महत्वाची भूमिका निभावली आणि सगळ्या या दहशतवाद्यांचा हँडलर म्हणून तो स्वतः काम करत होता. डेव्हिड हेडली याला आपल्या जाळ्यात ओढून त्याचा एक स्पाय म्हणून त्यानं वापर केला. अमेरिकेमध्ये देखील त्याचा वापर केला. लॉकहीड मार्टिन या कंपनीचे जे CEO होते त्यांची हत्या करण्याचा प्लॅन आखला होता. अशा अनेक गोष्टी एकाच वेळी इलियास काश्मीरी करत होता. आणि या सगळ्या गोष्टींच्या मध्ये एक गोष्ट महत्वाची होती, ती म्हणजे पाकिस्तानचे लष्करच्या जनरल परवेज मुशर्रफ यांची हत्या करायचा प्लॅन देखील इलियास काश्मीरीने केला होता. आता तो तालिबान किंवा अल कायदा यांच्यासाठी जास्त काम करू लागला होता. त्यामुळे त्याला पाकिस्तानच्या सरकारवर किंवा पाकिस्तानमधल्या दहशतवादी संघटनांच्यावर जास्त प्रेम राहिलं नव्हतं. त्याला इस्लामसाठी काहीतरी करायचं होतं आणि त्यासाठी त्याला दोन चान्सेस होते. एक, तालिबानमध्ये किंवा अफगाणिस्तानमध्ये काहीतरी करता येत होतं, कारण तोपर्यंत तिथं अमेरिकेनं लष्कर उतरवलेलं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भारतात 2008 मध्ये झालेल्या हल्ल्यानंतर देखील काहीतरी करायचा त्याचा प्लॅन होता, पण तोपर्यंत तो अमेरिकन सरकारच्या रडारवर आलेला होता आणि अमेरिकन सरकार त्याच्यावर लक्ष ठेवून होतं. तोपर्यंत अमेरिकेनं जगातल्या अत्यंत महत्वाच्या मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्यांच्या मध्ये इलियास काश्मीरीला ठेवलेलं होतं. त्याचबरोबर भारत सरकारनं देखील 5 अत्यंत महत्वाच्या दहशतवाद्यांच्या मध्ये इलियास काश्मीरीची नोंद केलेली होती. त्यामुळे भारत सरकार त्याला शोधत होतं आणि अमेरिका देखील शोधत होतं. दोघांना देखील तो हवा होता आणि तो सापडत नव्हता. काही वेळा तो मेला अशा अफवा देखील उठल्या, पण खरं तर तो मेला नव्हता, मरत नव्हता. तो अतिशय चिवट होता आणि प्रत्येक हल्ल्यातून तो कसा ना कसा करून बचावायचा. 2009 मध्ये त्यानं अमेरिकेच्या लष्कराचा एक कॅम्प उडवला होता. त्यानंतर अमेरिकेनं त्याच्यावर $5 मिलियन बक्षीस ठेवलं होतं. या सगळ्या गोष्टींच्यामुळे अमेरिकेला आता काहीही करून त्याला मारायचं होतं. आणि दुसरी एक गोष्ट नंतर कळली ती म्हणजे ओसामा बिन लादेन जेव्हा पाकिस्तानमध्ये लपून बसला होता त्यावेळी इलियास काश्मीरीला त्याने एक महत्वाचं ऑपरेशन दिलं होतं. ते ऑपरेशन म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ओबामा यांची हत्या करायचं ऑपरेशन, आणि ते त्यानं स्वीकारलेलं देखील होतं. पण ते त्याला अर्थातच करता आलं नाही, कारण त्याला पाकिस्तानमधून बाहेर पडणं ही अतिशय अवघड गोष्ट होती. 2008 मधल्या 26/11च्या हल्ल्यापर्यंतच्या गोष्टी तुम्ही या चित्रपटामध्ये पाहिलेल्या असतीलच, पण त्यानंतर इलियास काश्मीरी जास्त काळ जगला नाही. 2011 मध्ये जून महिन्यामध्ये त्याचं लोकेशन अमेरिकन सरकारला सापडलं. साऊथ वजिरिस्तानमधल्या एका जिल्ह्यातल्या एका छोट्याशा खेडेगावात एका बागेमध्ये तो आपल्या काही इतर दहशतवाद्यांच्या सह लपलेला होता. हे लोकेशन अमेरिकेला मिळाल्यानंतर अमेरिकेनं त्या जागेवरती एक ड्रोन अटॅक केला. या हल्ल्यामध्ये 9 दहशतवाद्यांचा मृत्यू झाला, त्यामध्ये इलियास काश्मीरी देखील होता. पण त्याच्या हत्येनंतर देखील तो खरोखर मेलाय की नाही हे सस्पेन्स जवळजवळ एक वर्ष राहिलेलं होतं. पुढच्या एक वर्षापर्यंत भारत सरकारनं आणि अमेरिकन सरकारनं देखील त्याला मेलाय म्हणून मार्क केलं नव्हतं. इलियास काश्मीरी 2011 साली संपला. त्यावेळी असं म्हटलं जात होतं की मे 2011 मध्येच ओसामा बिन लादेनची हत्या झाली होती आणि ओसामा बिन लादेन नंतर अल कायद्याचा प्रमुख इलियास काश्मीरी होणार होता. पण भारताचा, अमेरिकेचा आणि विशेषतः महाराष्ट्राचा दुश्मन असलेला इलियास काश्मीरी अखेर मेला. ही भारतासाठी, अमेरिकेसाठी आणि विशेषतः महाराष्ट्रासाठी देखील महत्त्वाची गोष्ट होती, कारण महाराष्ट्राच्या मराठा लाईट इन्फंट्रीच्या एका जवानाच्या शिराची विटंबना या व्यक्तीने केलेली होती. त्यामुळे ही होती इलियास काश्मीरीची स्टोरी, जी चित्रपटात मेजर इक्बाल म्हणून दाखवलेली आहे. मेजर इक्बालनं आणखी काही कारवाया केलेल्या होत्या का? ह्या 2009 ते 11 मधल्या कारवाया तुम्हाला चित्रपटामध्ये म्हणजे Dhurandharच्या सिक्वलमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील.
तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.